हाय मामानो मावशांनो, हो का मम्मीने आज आणलाय थोडा बाजार. मम्मी गेली ती तालुक्याला, पप्पा आणि मम्मी. तेव्हा मग मी म्हणलं आज कारल्याचंच कालवण करते. तेव्हा अपूर्वा माझ्या हाताखाली करू लागती आणि मी कालवण करते आता.
मामांना मावशांना बघा, आपली किरण दिदी ना कशी कालवण करते सांगा कमेंट करून.
काय झालं इकडे? ही मसाला ही लावून घेतलाय ह्याला कारल्याला. ह्यात काय केलंय मसाले करायला, शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतली आणि त्याच्यात नंतरून काय हा मिरची, घरचा मसाला मम्मीने केलेला, परत अजून मीठ आणि हळद टाकून ती सगळं मिक्स करून घेतलंय पाणी टाकून. आणि नंतर मग त्याच्यात कारल्यात भरून भरून घेतलंय. बघू आता कसं होतंय.
ती पण पहिल्यांदा करते मामानं माशांना. हा मम्मीला खाऊ वाटलं होतं म्हणून चालले करायचं.
ही मसाल्यात पाणी, मसाला होता थोडा राहिलेला, त्याच्यात पाणी ओतून ठेवलंय मी. मस्त वांग्याचंच कालवण येते तोंडात. मस्त कारल्याचं कालवण सुकच करायचंय, पातळ नाही करायचं काय. आता शिवण्याला तर काय आवडत नाही, ती म्हणते मला भेंडी करून दे. तर मी म्हणलं फक्त त्याची रशी खायची थोडी, तर म्हणते नको.
खाल्ल्यावर कळन तिला, तिला वाटतं कडू लागेल, पण असलं केल्यावर कारलं नाही कडू लागत एवढं. शिवन्या हाय बाहेर, तिला दुखतोय घसा.
कोथिंबीर कापलेली, त्यात पण थोडी कोथिंबीर बारीक करून घेतली, पण वरून थोडी कोथिंबीर टाकते मी चिरून.
बघा कसं होतंय.
सुक्कच करायचंय आपल्याला.
थोडं पाणी टाकून आटवून घ्यायचंय ना ते.
हम्म.
आता बघू आपण कसं होतंय. आता चपात्याची तयारी करायची. बघा कसं कालवण केलंय. हो का. आता मी चला बाहेर जाऊ आपण. बघा इथं जनता पार्टी बसली. काय ग, काय झालं?
काय नाही बाया, बस.
जरा इथं.
बसलेत खाटावर सगळी.
मामांना मावशांना बसलो तिथं. शिवन्या हाय आजारी, उलस दुखतंय तिचं.
कैऱ्या खाऊन खाऊन
आंब खाते पोरगी.
हा.
नुसत्या कैऱ्या, त्याच्यात काय हळद मीठ.
हळद मीठ.
त्याच्यामुळे घसा झालाय जाम तिचा.
माझे तर दातच आंबलेले त्यांनी.
जरा उठून बसतो मी आता, उठून बसतो जरा.
मी बी नव्हते होय तिकडून येताना एक कैरी खाल्ली होती, तोंडाला चवच नाही त्याच्यामुळं.
आता काय येता येता सासरवाड्याहून रस्त्याच्या कडाला मोठा आंबा होता, तिथून चांगल्या 10-12 कैऱ्या घेऊन आलो. आणि मग त्याच्यात शिवण्याने काही गळ नाही पडली खायला,
पण त्या पण गोड पण नव्हत्या, आंबाट होत्या सगळ्या.
आंबाट.
मग आंबटच कैरी खायला हे असतं.
आणि मग हा, आणि मग त्याच्यामुळे काय झालं,
पण त्यांनी दात आंबत्यात लई.
ती त्याचा घसा जाम झालाय ना.
बघ माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं त्या कैरी.
आणि मग ते गोळ्या औषध आणली तिला, तसं काय नाही.
कैरीनी वय. बाबा कारला आवडतं का तुम्हाला?
मला कारला आहे ना तळून आवडतं, मला असं घालून नाही आवडत.
कालवून नाही आवडत. त्या दिवशी केलत तुम्ही गेलत तर.
मिठाचं मिठाचं आवडत.
ते सकाळ आहे घालून
सकाळचं नाही.
शेवग्याचं संपलं
हम्म.
चटणी आहे मग चटणी खायची, कालवणाची चटणी.
<laughs> चटणी.
सगळंच का कारल्याच केलं.
हा.
त्यात काहीतरी मिठाचं करायचं ना तव्यात बाजून
आता आम्हाला काय माहित तुम्हाला नाही आवडत म्हणून.
रस्सा रस्सा काय
वालाच्या शेंगा होत्या ना त्या.
शेवगा ती वालाच्या शेंगा करायच्यात की.
करायचे तू, मग नाही काय अडचण, मग काही नाही.
हा. मी पण खाणार आहे ती वाला.
हिला नाही आवडत शिवण्याला. वाव काय ती कारलं.
काय
अगं कारलं शरीरासाठी चांगलं असतं शिवानी.
हा.
शरीरासाठी चांगलं असतं, पण ते आपल्याला तळलेलं तव्यात आहे ना तेल टाकून, ते आपल्याला तसल्या बारीक चकल्या कापायच्या आणि ते तेलात तळायचं, ते लय भारी लागतं खायला.
मला तळायला आवडत.
सुक्क लय भारी, सुक्क कारलं चांगलं लागतं.
ती भारी लागत.
काय ते आपल्याला असलं नाही करायला आवडत.
त्याचा ती ती काय म्हणतात ती घट रस्से भारी लागते.
हा, त्याचा मसाला, कारल्याचा मसाला लय आवडतो मला.
तर चला आज कसं आहे भावानं बहीण होती बुधवार सुट्टी दाजीला, निवांत आज दिवसभर केला आराम. मग अशी गेलतो आपलं तालुक्याला, भाजीपाला म्हणलं येता येता घेऊन यावा जरा थोडा. त्यात बायको नादावली दाजी बरोबर मला यायचं, चला म्हणलं मग काय.
आता बाय मी कशाला नादू बघितलं का आता माझंच मला झालंय जीवन जडण बायको नादावली.
तसं तर तुम्हाला माहिती आहे दाजी आता कामावून येता येता,
म्हणजे बायकोला उठाव काट्या जरी घातल्या तरी जागेवर उठायची नाही, बायको नादावली. बघितलं का ते
पण तसं दाजी तर येता येता तुम्हाला माहिती आहे की भाजीपाला
दाजीलाच होतंय का माझ्याशिवाय काम?
व्हायला काय बरं. आता तुझ्यासारखा मी आता हीच झालो जागेवरचा उठानाच दाजीला व्हायला.
हा उठाय मस्त पळताय पण काम नको होय व्हायला.
गेलो आज घेऊन आणला आपला बाजार हाट, लेकरं बाळत घरात खायला पियाला. हा मग आणावंच लागणार ना जाऊन, परत उद्या दाजीला कामाला जायचं, डब्याला भाजी.
सगळं लागतंय.
उद्या आम्हाला सुट्टीच आहे.
सुट्टी होय तुम्हाला?
हम्म.
2 दिवस आहे.
मी फार उद्या जाणार, दुपारी जाणार फार.
आम्हाला 2 दिवस नाही, एकच दिवस आहे. उद्याचे दिवस फक्त. आता
जमतंय का होय पिलू, जमतंय कॅम्प्युटरचं?
हा, जमतंय. जेवढं शिकवलंय तेवढं कळतंय.
कळतंय ना?
फोटो पण बनवते पप्पा.
समजा लॅपटॉप आणलं तुला.
टायपिंग सगळं शिकायचं, मराठी टायपिंग, इंग्लिश टायपिंग.
पप्पा.
हा, सगळं.
हा, टायपिंग येतं.
येत ना?
पप्पा.
आता टायपिंग येतं, कोणतं कुठं
इंग्लिश मधून टायपिंग सोपी असती, पण ती इंग्रजी लय अवघड.
कोणतं कुठं आहे, म्हणजे ते ऑप्शन नसतात का लॅपटॉपमध्ये, कम्प्युटरमध्ये, ती कोणतं ऑप्शन काय होतं त्यांनी, असं ती सगळं माहिती आहे, माहिती झाली आता.
हम्म.
परत ते वॉलपेपरचे फोटो नाहीत का, ती पण बनवता येतेत.
ती गोष्टीतल्या माणसाने बनवते. झबरी काय ती झबरा काय <laughs> कसली ती फोटो.
झेपली आर्ट.
हा, झेबली आर्ट ती बनवते.
आता लॅपटॉप आता नाही गरज तुला. लॅपटॉप कधी पार 12वी झाल्यावर, कारण तू आता हॉस्टेलला जाणार आणि तिथं मग त्यांचेच असतात कॅम्प्युटरवर तिथं शिकवायला. आवश्यकता नाही. समजा बाहेरून जर शिकायचं असलं इथून श्रीगोंदा आपलं तालुक्याला, तर मग ती वा म्हणजे घेता येतं, तसं नाही.
हॉस्टेलला असतात ना कम्प्युटर.
तिथंच असते त्यांचे.
ती संगणक कक्षा ती वेगळंच असतं रूम एक त्याच्यासाठी.
हम्म. ज्यावेळेस तुमचं तास असते ना त्याचं, त्यावेळेस ते तिथं तुम्हाला जावा म्हणजे शिकवणार तिथं नेऊन असं आहे.
पण
जरा कसं आहे भावानं बहीण माहिती आहे का, आपलं घर ती घरच राहू इकडं, काही म्हणा तुम्ही. म्हणजे कसं असतं बाहेर आपल्या इथं मच्छर नाही कुठं, वातावरण भारी सगळं, बसाय उठाय एकदम मस्तपैकी. दाजीला बाहेर गावी गेल्यावर करमत नाही राव अजिबात, आणि जमत बी नाही आपल्याला. काय ते मच्छराने जाम केलं, काय सांगू तुम्हाला. <laughs> चाऊ चाऊ.
आम्हाला नाही करमत कुठं, हिथंच हिथंच.
हा. हम्म.
पहिल्यापासून सवय आहे ना, ही घर सोडायची नाही, त्याच्यामुळं ज्याला हिंडायची सवय आहे त्याला नाही एका जाग्यात.
त्याच्यामुळं लई बोलू त्यात कसं आहे बाबा ना बहीण पाहुणे रावळे. आता सासूबाईचं हे असं झालं, त्याच्यामुळं आपण 2-3 दिवस तिकडेच राहिलो ना, त्याच्यामुळं मस्त पाहुणे रावळ्या बोलत या घरी, पोरींला घेऊन या, 2 दिवस राहा आमच्यापाशी. पण कसं आहे ती बाहेर राहायचं म्हणलं ना, मच्छर पिच्छर सगळं.
कारले करा आपलं कोण.
वास यायला लागला काय तुला?
नाही, चटाक चटाक वाजायला लागलंय.
आटला असल.
करते मग बंद मम्मी. हम्म. झालं कारलं मामा मावशांनो.
बाय बाय करा.
Bye bye.
Bye सगळ्यांना.